नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. मुदखेड तालुक्यातील झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतातील पिके ही पाण्याखाली गेली आहेत. पहा सविस्तर बातमी. नांदेड जिल्ह्यातील दिनांक एक व दोन रोजी झालेल्या चक्रीवादळामुळे व अतिवृष्टीमुळे मोठ्या संख्येने शेतीचे नुकसान झाले आहे. जिल्ह्यातील सर्व धरणाचे दरवाजे खुले करण्यात आले असून त्यामुळे गोदावरी नदीने आपले उग्र रूप धारण केले आहे. गोदावरी नदीच्या व आसना नदीच्या व सीता नदीच्या असणाऱ्या अनेक गाव गोदावरी जवळच्या अनेक गावातील शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून तालुक्यातील मुदखेड, अर्धापूर या गावातील अनेक शेती पाण्याखाली गेली असून अनेक गावाचा संपर्क तुटला आहे. या गोदावरी नदीला होळ व खडके अशी दोन मोठी नाले जोडलेली आहेत. या नाल्याला चनापूर, बारडधनस, सरेगाव, खंबाळा या ठिकाणाहून मोठ्या संख्येने पाणी येत असते व ते शेवटी गोदावरीमध्ये विसर्जित होत असते. दिनांक दोन रोजी मुदखेड तालुक्यातील तिन्ही मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. त्यामुळे या दोन्ही नाल्यांना मोठ्या प्रमाणात वाहत पूर आला होता व सतत पाण्याची धार ही कायम होती. गोदावरी नदीला महापूर आल्यामुळे या नाल्याचे पाणी गोदावरी नदीमध्ये विसर्जित होत नव्हते. त्यामुळे हे बॅकवॉटरचे पाणी शेतात साचून पिकाने भरलेली शेत जमीन पाण्याचे तळे साचून तयार झाले होते. त्यामुळे या नाल्याच्या शेजारी असलेल्या अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून त्यामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांना आसमानी संकटाचा सामना करावा लागत आहे. शासनाने मागच्या वर्षीचा पीक विमा काढला तरी पण सुद्धा आतून अजून शेतकऱ्यांना शेतीच्या नुकसानाचे पैसे अजून हातात त्यांच्या पडलेले नाहीत. तर हे पुन्हा हे नवे संकट या ठिकाणी उभारले आहे. पीक विम्याच्या नावाखाली शासनाकडून शेतकऱ्यांचे तोंडाला पाणी पुसण्याचे काम या ठिकाणी होत आहे. त्यामुळे योग्य ती नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी या ठिकाणी करतात.